आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
शिक्षणासाठी झगडणाऱ्या श्रमिक मुलांचा कॉम्रेड हेमू कलाणी विद्यार्थी सन्मान सोहळा संपन्न. सत्तावीस मेला औरंगाबादकर सभागृह, नाशिक येथे ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन आयोजित शहीद कॉम्रेड हेमू कलाणी विद्यार्थी सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात नाशिकमधील घरकामगार, बांधकाम कामगार, आशा सेविका, घंटागाडी कामगार यांच्यासारख्या श्रमिक कुटुंबातील दहावी आणि बारावी उत्तीर्ण शंभर विद्यार्थ्यांचा सन्मान प्राध्यापक डॉक्टर एस के शिंदे, उपप्राचार्य, के टी एच एम महाविद्यालय, कॉम्रेड राजू देसले, कामगार नेते आणि ए I S F चे माजी पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत मुक्ता कावळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. सूत्रसंचालन तल्हा शेख, आभार प्रदर्शन राहुल भुजबळ, तर पाहुण्यांचा परिचय ओम हिरे यांनी केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राज्य सहसचिव ए I S F Prajakta Kapadne, Pranav Kathwate, Harshali Adhangale, Rohit Kharode, Ananya Tonde, Tanmay Deore, Vinayak Sant, Akash Kamble, Atharva सहित इतर कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशन भारतातली पहिली विद्यार्थी संघटना एकोणीसशे छत्तीसमध्ये स्थापन झालेली. त्या संघटनेच्या वतीने अतिशय तरुण वयात विद्यार्थी दशेमध्ये ज्या विद्यार्थ्याने देशासाठी प्राण अर्पण केले ते कॉम्रेड हेमू कलानी वयाच्या अतिशय शिक्षण घेत असताना देशासाठी प्राणत्याग केला, त्याची आठवण म्हणून हा हेमू अधिकार हेमू कलानी पुरस्कार सुरुवात केलेला आहे. जे कष्टकरी आहेत, आशा वर्कर आहेत, सफाई कामगार आहेत, घरकामगार करणाऱ्या महिला आहेत, जे गरीब कष्टकऱ्यांची मुलं दहावी बारावीला पास झालेत त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. आयटकच्या वतीने घरकामगार मोलकरीण संघटना, आशा संघटनेच्या वतीने दरवर्षी कष्टकऱ्यांच्या मुलांसाठी आम्ही वह्या आणि इतर शैक्षणिक साहित्य जमा करतो आणि या ठिकाणी सन्मान आपण करत असतो. विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे, चांगलं शिक्षण घ्यावं आणि कष्टकऱ्यांच्या मुलांनी शिक्षणासाठी अधिक चांगल्या प्रकारचं काम करावं ही त्याच्यासाठी शुभेच्छापर आम्ही हा कार्यक्रम घेतो. आज या शहरामध्ये हा कार्यक्रम झाला, या पुढच्या काळातसुद्धा आम्ही अनेक कार्यक्रम करणार आहोत. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी प्राचार्य उपप्राचार्य एस के शिंदे सरांनी श-, सर्व विद्यार्थ्यांना शालेय चांगल्या प्रकारचं गायडन्स केलेलं आहे, त्यांच्या ॲडमिशनसाठी सुद्धा मदतीचा हात दिलेला आहे, त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, श्रमाची कोणी लाज बाळगता कामा नये आणि म्हणून कष्टकऱ्यांच्या मुलांनी अधिक चांगलं शिक्षण घ्यावं आणि चांगल्या प्रकारचं चारित्र्यवान विद्यार्थी घडावेत यासाठी ए I S F आणि सर्व आयटक संघटनेच्या वतीने हा कार्यक्रम घेत असतो. अशाच प्रकारे कार्यक्रम येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही करू. सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो.
आज नाशिक येथे सार्वजनिक वाचनालयाच्या प्रांगणात All India Student Federation of India A I S एफच्या वतीने आशा वर्कर असतील, कष्टकरी घंटागाडीवाले असतील किंवा इतर जे काही नाशकामध्ये काम करणारे कष्टकरी जे मजूर आहेत, यांच्या दहावी आणि बारावीच्या वर्गामध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ए I S एफने या ठिकाणी आयोजित केला आणि सर्व पालक विद्यार्थी यांचा सत्कार करून त्यांच्या पाठीवर शाबासकीची हात फिरवली. अत्यंत स्तुत्य आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी कामगार नेते कॉम्रेड राजू देसले साहेब, त्याचबरोबर ए एस आयचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाला मी अतिथी म्हणून शुभेच्छा देतो आणि या पुढीलही काळामध्ये या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं, चांगल्या महाविद्यालयात शिक्षण मिळावं यासाठी आम्ही सर्व कार्यक्रमाच्या आयोजकांसोबत आहोत आणि निश्चितपणे ह्या मुलांच्या शैक्षणिक भविष्यासाठी आम्ही सर्वजण काळजी घेऊ. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वैशाली मुरलीधर अडांगळे. मी आत्ता दहावी उत्तीर्ण झाली आहे. ऑल इंडिया फाउंडेशनच्या माध कार्यक्रमामध्ये मलाही बोलवण्यात आलं. त्या माध्यमातून मला एक समजलं की महिलांनी शिकलं पाहिजे आणि पुढेही गेलं पाहिजे. आणि इथे बऱ्याच मुलांचा सत्कार समारंभ केला आहे त्यांनी. आणि पुढे कसंही गाय पुढे कसं जावं महिलांनी किंवा मुलांनी काय शिकावं आणि वाईट मार्गाला पण जाऊ नये याबद्दलही खूप छान मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमात येऊन मला आणखी पुढे शिकण्याची खूप इच्छा अजून होते आहे आणि मी ते पुढे शिकणार पण आहे. त्याबद्दल ऑल इंडिया फाउंडेशनचे मी खूप खूप आभार मानते आणि त्यांना खूप धन्यवाद पण देते.
नमस्कार, माझे नाव कल्याणी महेंद्र खैरनार. आज मी कोणतं फाउंडेशन, ऑल इंडिया फॅकेडेशन ह्या कार्यक्रमात मी आलेली आहे. इथे आमचा सन्मानपूर्व दहावी बा मी बारावी आत्ता पास झाले आहे. मला त्यात साठ टक्के पडले आहे. यांनी माझा एकदम उत्तम प्रकारे इथे सत्कार केला आहे व हे सगळे सहकारी, आमचं सहकारी सहकारी वर्ग इथे सहकार आमचे करत आहे. आम्हाला हे पुढे पण मार्गदर्शन करणारे आणि मार्गदर्शन करत राहणारे. आम्ही यांच्या सदैव सोबत आहे. आणि ऑल इंडिया फाउंडेशनचे हे जे काय झालं याच्यामध्ये लो सगळ्यांनी आम्हाला एक प चांगल्या प्रतीने मार्गदर्शन करून पुढे पण आम्हाला आमच्या करिअर गायडन्स देणार आहे. यासाठी धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.
एक.